वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील फडतरवाडी इथे आलेलो आहे. एक प्रगतशील शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडे आपण आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांना आपण तुरीसाठी व आपल्या यांच्या ऊसासाठी 86032 या जातीचा ऊस आहे, तर याच्यासाठी आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट दिली होती. तर हे स्वतः एक प्रगतशील शेतकरी आणि स्वतः म्हणजे भरपूर वेळेत काम करणारे, नियोजनबद्ध त्यांचे असे शेतीचे नियोजन असते. तर ते तुम्हाला त्यांचं नाव आणि गाव सांगतील आणि त्यांना कसं वाटलं हे प्रोडक्ट वापरून किंवा आता ऊसाची स्टेज कशी आहे ते आपण सांगू. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संजय बाळासाहेब लाड, मुक्काम पोस्ट फडतरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं साहेब, मी तुम्हाला आता हे तुमची लागवड झाली, त्यानंतर आपण लागवड झाल्यानंतर मी तुम्हाला भेटलो, तर ते तुम्हाला त्यावेळेस कशी स्टेज होती आपल्या ऊसाची?
नाही, म्हणजे सुरुवातीला मला गायडन्स मोजर साहेबांचं मिळाल्यापासून म्हणजे ते प्रगतीपथावर ऊसाची म्हणजे माझी मेहनत, थोडक्यात काय माझी मेहनत आणि त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचे प्रॉडक्ट हेच उपयोगाला आले. नाहीतर माणूस नुसता घाम किती गाळला तरी त्याचा उपयोग होत नाही. त्याला योग्य मार्गदर्शन हे मला त्यांच्याकडे लाभलं, हे मी प्रांजळपणाने कबूलच करतो.
बरं. बरं सर, आता आपलं हे ऊसाची जे स्टेज आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे आता की बाबा आपण भरपूर रासायनिक खतं पण वापरतो, ऑर्गॅनिक वापरतो, तर हे जर तुम्ही आता 3 वर्षापासून माझ्याकडून वापरताय प्रोडक्ट, तर त्याच्यामध्ये तुम्हाला या प्रोडक्टविषयी काय वाटतं की बाबा चांगलं लोकांनी ऑर्गॅनिक वापरावं, अर्ध ऑर्गॅनिक अर्ध रासायनिक, असं काय मत आहे तुमचं?
हम्म. सध्याचा काळ तर असा चाललेला आहे होय का, की ही गोष्ट मी स्वतः शेतकरी या नात्यातून मी ह्या गोष्टीबद्दल संशयित होतो. पण त्यांचे प्रॉडक्ट वापरल्यापासून पूर्ण त्यांच्याबद्दल खात्री देऊ शकतो की आहे हे प्रॉडक्ट त्यांचे खरोखरच चांगले आहेत, उपयोगाचे आहेत. डायरेक्ट आता रासायनिकवरून ह्याच्याकडे आपण जाऊच शकत नाही.
बरोबर आहे सर.
पूर्णपणे जैविक, कारण ते भयंकर क्लिष्ट आणि भयंकर म्हणजे ते विचाराच्या पलीकडच्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे सर. बरोबर.
आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावं वाटते बरं का कुठल्याही शेतकऱ्यांना, की मार्गदर्शनाशिवाय सध्याचा काळ हा शेतकऱ्यांसाठी उचित काळ होऊ शकत नाही. त्यामुळं
आपल्याला योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती पाहिजे.
महत्त्वाचं म्हणजे कसं आहे त्या संदर्भात म्हणजे त्यांची भूमिका अशी की फक्त ते विकत नाहीत किंवा तुमचे प्रॉडक्ट नाही तर त्याच्यासाठी आवश्यक सल्ला ज्या ज्या ठिकाणी ॲज अ डॉक्टर, म्हणजे थोडक्यात कसं आहे, आपल्याला थंडी ताप आला तर कशा कुठला थंडी ताप हे डॉक्टर चेक करणार. मी ह्या टेंडन्सीचा माणूस आहे.
बरोबर. बरोबर.
आपलं कुठलंही गाराणं किंवा कुठलंही काय असेल त्यांच्यापर्यंत नेणं, त्याच्यातलं कसं आहे ते कुठल्या पिकात कुठली डिफिशियन्सी काय हे ते सोल्युशन काढू शकतो. म्हणजे भूमिका ज्याची त्याची असती, ज्याची त्याची जागा असते, हे मान्यच केलं पाहिजे.
नाही.
तरच आपण निगेटिव्ह नजरेने बघायला काय हरकत नाही. कुठलीही गोष्ट नवीन आल्यानंतर संशयतेने बघतो.
बरोबर आहे सर.
पण त्यांनी मला सुरुवात गव्हाच्या टायमाला केलेली बरं का.
मला त्या गोष्टीबद्दल त्याच वेळी जरा याला आपण घेतोय, पण काय त्यांनी पैसे न मागता माझ्या हातात ठेवले, इतका विश्वास त्यांनी माझ्या, त्या विश्वासाला मी आत्तापर्यंत तडा तर जाऊन दिलाच नाही.
हं.
पण त्यांनी सुद्धा त्यांचे जे काय प्रॉडक्ट किंवा त्यांचे प्रॉडक्ट म्हणण्यापेक्षा उत्पादन वाढीसाठी त्यांच्याकडे जे काय आहे, जे काय ते खरोखरच उपयोगाला आलं.
बरोबर.
मला त्याचा पहिल्यांदा अनुभव आला, पण परत परत मला काय म्हणायची किंवा हे करायची गरजच पडली नाही. म्हणजे असा आहे त्यातला विषय महत्त्वाचा.
बरोबर. बरं सर, आता हे तुम्हाला जे आपण हे ऊसाला याला प्रोडक्ट दिलं, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे वापरलं पाहिजे आपण शेतकऱ्यांनी किंवा काय केलं पाहिजे?
प्रश्नच नाही बरं का. हा मार्ग हे जे सांगते त्या पद्धतीने चालणं हे सगळ्याच्या हिताचं आहे. कारण शेती सध्याच्या काळात निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकरी हा चाललेला आहे आणि जे प्रॉडक्ट त्यांचा आहे आणि नुसतं प्रॉडक्ट नाही, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्यावेळी ते कुठेही फोन केला तरी गाडी थांबवून ती मार्गदर्शन करणारी व्यक्ती आहे. त्याच्याबद्दल कुठलाही दुजाभाव कुठल्याच व्यक्तीने मनात ठेवणं हे चुकीचं आहे. कारण त्याच्यातून उन्नतीच आहे. कुठं काय झालंय, कुठं काय लगेच फोटो पाठवला तर त्याच्यावरून ते सांगू शकते तुम्ही हे वापरलं पाहिजे. नुसतंच ऊस नाही, कुठलंही पीक असू द्या,
बरोबर सर.
नुसतं ऊसासंदर्भात नाही. तर मला त्यांचा म्हणजे चांगल्यापैकी चांगल्यापैकी, कारण गेल्या वेळचा ऊस मी माझ्या स्वतःच्या डोक्याने केला होता ना, आत्ताच्या जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर.
आज सरांनी जर फोटो तुमचे बाबा आत काढून जर पाठवतो, तुमच्या लक्षात येऊ शकतो. गेल्या वेळी मला एका एका ह्यातनं एकच ऊस मिळाला होता, फुटवे सगळे जळून गेले होते, पिवळे पडले होते, काहीच उपयोग झाला नाही नुसता.
हं. हं.
आता ह्याच्यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता, फोटो आत काढला बाबा फुटवे किती, कसं नियोजन केलंय आणि त्यांच्या पद्धतीने चाललो आपण.
बरोबर आहे सर. नाही.
मी माझं स्वतः जास्त हे चाल, हा त्याच्यातून मी शिकत गेलो काय केलं पाहिजे काय नाही.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आता हे सरांचं तर आपण मुलाखत घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, ह्याच व्हिडिओला जोडून की यांच्या म्हणजे ऊसाच्या स्टेज काय आहे आणि कशा पद्धतीने आहे, तर हे दाखवणार आहे तुम्हाला. हा व्हिडिओ संपल्यानंतर ह्या व्हिडिओला जोडून आपण एक व्हिडिओ दाखवतो, त्या पद्धतीने त्यांचा आहे प्लॉट. आणि शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण श्री लाड साहेब यांच्या रानातील ऊसाचे फुटव्यांची संख्या मोजू आणि कशा पद्धतीने आहे ते बघा. मोजा साहेब बरं, किती येतं?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि बाकीचे वाढत 15 एक आहे.
15 आहेत, पण सशक्त आहेत सर्व शेतकरी मित्रांनो.
सगळे.
सशक्त फुटवे आहेत आणि त्यांनी अशी पाचट काढलेली आहे शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने. आणि हे पहा इकडं तर त्यांनी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पहिले सांगितलं की त्यांचं नियोजन लय जबरदस्त आहे पिकाचं. तर ह्या पद्धतीने बघा असे एकदम सुपर असं पुढपर्यंत असं काढलेलं आहे व्यवस्थित अगदी. आणि प्रत्येक बेचाडाला 6-6 8-8 10-10 फुटवे आहेत अशी. हे पहा. आणि त्यांनी बघा टेम्परेचर आता पुढं एप्रिल मे महिना होणार आहे, तर ही पाचट काढून बरोबर सरीमध्ये केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन निघू शकतं. कारण आपल्या कामावर पण आपले उत्पादन अवलंबून आहे. नुसते मी जरी औषधं देऊन जर वेळेत शेतकऱ्यांनी केली नाही तर त्याचा उपयोग होणार नाही शेतकरी मित्रांनो. हे पहा खूप जबरदस्त असं त्यांचं नियोजन आहे. हे अशा पद्धतीने आहे पहा, पूर्ण असं लांबपर्यंत दिसतंय असं. आता याच एवढ्याच ऊसांचं जर वजन आपल्याला चांगलं वाढलं, अजून ह्याला 8 महिने तुटायला आहे, तर 8 महिन्यामध्ये खूप जबरदस्त असं हा प्लॉट होणार आहे. हे पहा. हे पहा शेतकरी मित्रांनो, आता हे नवीन असे कोंबारे निघालेले आहेत. हे पहा. पेऱ्यातलं अंतर पण चांगलं आहे. आता याला ऊसातील शर्करा व वजन हे वाढण्यासाठी आपण सरांना आपण सांगणार आहे की पोटॅश लिक्विड करून सोडायचे आहे व आपल्याकडचे ॲग्री 100 ॲग्री ह्युमिक याच्याबरोबर सोडायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने खूप स्वच्छ प्लॉट ठेवलेला आहे त्यांनी. हे पहा. आपल्या रानामध्ये शेतकरी मित्रांनो 10 फुटावरचं दिसत नाही, हे पलीकडच्या सरीमध्ये एकदम लांबपर्यंत असं दिसतंय. हे पहा, हे आताशी आता चालू झाली आताशी वाढ. आणि ऊसाच्या पिकाला हे 6व्या महिन्यापासून वाढ चालू होती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.